G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा, हे थांबा.
दादा पाटील महाविद्यालयातर्फे ज्या गावात अतिवृष्टीमुळे किंवा अ, पावसामुळे जे नुकसान झाले असेल त्यांच्यासाठी मदत निधीमधून कर्जत तालुक्यात आम्ही मदत जमा करतो.
बळीराजाच्या मदतीसाठी कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी सरसावले आहेत. एक हात मदतीचा हा उपक्रम राबवत या विद्यार्थ्यांनी संवेदनशीलतेचा संदेश दिला. अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्याने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचे जीवन पुन्हा उभा राहण्यासाठी कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने विद्यार्थी म्हणजे समाजाचा सजग नागरिक याचे दर्शन घडवले. राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास मंडळाच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांच्या नेतृत्वाखाली कर्जत शहरातून पूरग्रस्तांच्या शेतकऱ्यांसाठी मदत फेरी काढली. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.